खामगाव कोविड प्रादुर्भावामुळे तब्बल 2 वर्षांनी सजनपुरी येथील ईदगाहवर सकाळी 8:45 वाजता सामूहिक नमाज अदा करण्यात आली. त्यावेळी शांती, एकात्मता आणि बंधुभावाची प्रार्थना करून मुस्लिम बांधवांनी एकमेकांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. यंदा मोठ्या संख्येने नमाज अदा करत असल्याने मुस्लिम समाजातील युवकांमध्ये प्रचंड उत्साह दिसून आला. ईदगाहवर फाटकपुरा मशीदचे पेश इमाम हाफिज सरफराज खान यांनी नमाज पठण केले. ईद उल फित्रचा खुतबा उपस्थित मुस्लिम बांधवांना दिला. त्यावर सामूहिक प्रार्थना घेण्यात आली. यामध्ये विश्वात भारत देशाची ख्याती वाढावी, येथील बंधुभावाचा गौरव व्हावा असे अल्लाहकडे साकडे घालण्यात आले. गळाभेट घेत मुस्लिम बांधवांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या. शहरात मक्का मशीद बदर कॉलनी, इलियास मशीद कब्रस्तान गेट, ताजनगर मशीद मकरज मशीद जुना फेल, इनामुल हसन मशीद बदर कॉलनी, मदिना मशीद नूर मोहम्मद मशिदा, अबुल कासिम मशीद राजनपुरी, कच्छियान मशीद मोची गल्ली, मदिना मशीद गुलाम यासीन, हनफिया मशीद मेहबूब नगर, गोसिया मशीद शंकरनगर फाटक असताना मतदारसंघात बोगस कामे होत असल्याचा आरोप देखील त्यांनी त्यावेळी केला. तर रस्त्याचं बांधकाम बाबत येणाऱ्या निधीमध्ये खूप मोठा भ्रष्टाचार झाला असल्याचा दावा भाजप पदाधिकारी यांनी केला. यावेळी भाजपाच्या आंदोलनाची दखल घेत रात्रीपासून माधान काजळी रोडवर खड्डे बुजवण्याचे काम सुरू झाले होते. या आंदोलनात भारतीय जनता पार्टी जिल्हा महामंत्री प्रवीण तायडे, तालुका अध्यक्ष मुरली माकोडे, तालुका सरचिटणीस गोपाल तिरमारे, संस्कृती आघाडी जिल्हा अक्षय अतुल बनसोड, माजी जिल्हा परिषद सदस्य सुखदेव पवार, किरण सिनकर, साहेबराव अस्वार, संजय थेलकर, विजय पात्रे, प्रदीप ढवळे, बंडू अर्डक, दीक्षित खाजोन, हर्षल धुळे, अक्षय वडुकर, चंद्रशेखर खंडागडे, नितीन टिंगणे, प्रवीण खवले, अमोल दिवधोंडे, गजानन राऊत, सुरेश वानखडे, सुमित निंभोरकर, दीपक निमकर, राम यावले, दीपक सायरे, मयूर खापरे, रोशन दाभाडे, शशी.